महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला पावसाचा जोर दुपटीने वाढणार. पुढचे 4 तास महाराष्ट्रासाठी धोक्याचे असणार. महाराष्ट्रातील या 8 जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता. गेल्या 15 दिवसात जे घडलं नाही ते आता घडणार. हवामान खात्याकडून हा अंदाज आलेला आहे, जो आता खोटा ठरणार नाही. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचे 4 पट्टे निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रात अतिवृष्टीसह ढगफुटीची समस्या निर्माण होणार. 8 जिल्हे या राक्षसी पावसाच्या भक्ष्यस्थळी पडणार. अरबी समुद्रातील कमी दाबाच्या क्षेत्राच्या तीव्रतेमध्ये वाढ झाल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर दुपटी तिपटीने वाढणार. हवामान खात्याकडून गंभीर इशारा देण्यात आला या 8 जिल्ह्यांना. सध्या अरबी समुद्रामध्ये एक विशेष वातावरण निर्मिती झाली आहे, ज्यामुळे मागील 15 दिवसात जेवढा पाऊस झाला नाही तेवढा पाऊस येणाऱ्या 4 तासात होणार. किनारपट्टी लगत असणाऱ्या भागातील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागणार. मच्छीमारांनाही 2 दिवस मच्छीमारी करू नका असे आदेश सरकारकडून दिलेले आहे. पुढचे 4 तास हे महाराष्ट्रासाठी काळजीचे असणार. पुढील 4 तासामध्ये अतिवृष्टीचा धोका हा महाराष्ट्रातील 8 जिल्ह्याला असेल. त्याबरोबर वेगाने एक चक्रीवादळही महाराष्ट्राकडे येत आहे. महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भ भागावर पावसाच्या सरीबरोबर वादळ वाराही सुटलाय. मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान होणार आहे. शेतकऱ्यांना आता काळजी घ्यावी लागणार. प्रशासनाने आदेश दिले, कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका, कारण ढगफुटी सदृश्य पाऊस येणाऱ्या 4 तासात महाराष्ट्रातील या 8 जिल्ह्यामध्ये पडणार. म्हणून नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिलाय. हा हवामान खात्याकडून अंदाज आलाय. हा अंदाज कधीही खोटा ठरत नाही. हवामान खात्याकडून अंदाज वर्तवण्यात आला होता. काल ज्या जिल्ह्यामध्ये पाऊस होईल त्या जिल्ह्यामध्ये पावसानं धुमाकूळ घातलाय. मुंबई असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रातील किनारपट्टी लगतचे जिल्हे असेल, जिथे ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. रेल्वे रुळावर पाणी गेले, काही ठिकाणी पुलावून पाणी वाहत आहे, ओढे नाले भरून त्या ठिकाणी वाहत आहे. त्यामुळे 8 जिल्ह्यांमध्ये 4 तासामध्ये हा पाऊस धडकणार आहे. आता मुंबई असेल किंवा इतर ठिकाणी जेवढा पाऊस पडताना तुम्हाला दिसत आहे त्यापेक्षाही दुपटी तिपटीने पाऊस या 8 जिल्ह्यामध्ये होणार. म्हणूनच हवामान खात्याकडून आलेल्या आदेशानुसार या 8 जिल्ह्यांना विशेष काळजी घ्यावी लागणार. मान्सून पॅटर्नमध्ये लक्षणीय बदल झालाय. गेल्या 15 दिवसात जे घडलं नाही ते आता घडणार, कारण की पसरट प्रकारचे ढग आता तयार झाले. त्यामुळे ढगफुटीची समस्या ही मोठ्या प्रमाणात वर्तवण्यात येत आहे. त्याबरोबर वादळी वाराही सुटणार, रस्त्यावरील पाणी वाहून त्या पाण्यामध्ये लाटा पाहायला मिळणार. ज्या जिल्ह्यांची नावे सांगण्यात आलेली आहे त्या 8 जिल्ह्यांना सर्वात मोठा धोका असणार. भयानक वादळ वारा सुटणार, भयानक पाऊस येणार, ढगफुटी होणार, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पाऊस होणार. कोणत्या जिल्ह्यातील लोकांना सर्वात मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे, कोणत्या जिल्ह्यातील लोकांना पावसाचा फटका बसणार आहे हे आपण पाहणार आहोत. गेल्या आठवड्यापासून सतत पावसाची धार पूर्ण महाराष्ट्रभर भाग बदलत सुरू आहे. काही ठिकाणी तुरळक ठिकाणी जोरदार, मध्यम जोरदार पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी जबरदस्त तुफान पाऊस पडत आहे. काही ठिकाणी नद्या नाले भरले आहेत, काही ठिकाणी धरणे आता भरत आले आहेत. धरणातून नदी पात्रात मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आला असून सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. हवामान खात्याकडून आलेल्या माहितीनुसार पुढील 4 तास हे धोक्याचे असणार, त्यामध्ये ढगफुटीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता फक्त मुंबई शहराला सर्वात ढगफुटी पावसाचा सामना करावा लागला होता, परंतु आता हे संकट इथून पुढे 8 जिल्ह्यांना भोगावं लागणार. हवामान खात्याकडून दर्शवण्यात आलेल्या अंदाजानुसार येणारे 4 तास हे अतिशय धोक्याचे असणार. तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही शेती पिकांची काळजी घ्यावी लागेल. स्थानिक नागरिकांना देखील मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. स्थानिक नागरिकांनी कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडू नये, कारण या पावसामध्ये विजांचा कडकडाटही पाहायला मिळणार. यामुळे नागरिकांनी गरज नसताना घराबाहेर पडू नये. अरबी समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र आणखीनच तीव्र झाल्यामुळे ते उत्तरेकडे सरकत असून पावसाच्या जोराबरोबर चक्रीवादळाचा धोका निर्माण झालाय. मान्सून सध्या अतिशय तीव्र पद्धतीनं पूर्ण देशभर सक्रिय झालाय आणि ज्यामुळे महाराष्ट्रातील या 8 जिल्ह्याकडे तो अतिशय वेगानं सरकत आहे. मुसळधार पावसासोबत चक्रीवादळाचा धोका आणखी एकदा निर्माण झालाय. 2 दिवसामध्ये जो मुसळधार पाऊस पडला त्या मुसळधार पावसामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, फळबागांचं नुकसान झालंय, शेतकऱ्यांचं आर्थिक संकटाला त्यांना सामोरं जावं लागत आहे. तसे रस्त्यावर पाणी असल्यामुळे बऱ्याचशा गावांचा संपर्क तुटलाय. काही ठिकाणी छोटे उंचीचे पूल असले त्या पुलावरनं पाणी वाहत आहे, काही ठिकाणी नद्या नाले उठंबून वाहत असल्यामुळे गावांची पूर्णतः संपर्क तुटलेला आहे. या पावसामुळे नागरिकांचंही मोठं नुकसान होत आहे. भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मान्सून पूर्ण पावसामुळे नागरिकांचे हाल पूर्वी झालेच होते, पण आता मान्सूनमध्ये पावसाने रौद्ररूप धारण करायला सुरुवात केली आहे. त्यामुळेच हवामान खात्याकडून दर्शवण्यात आलंय यांच्या अंदाजानुसार पुढचे 4 तास हे अतिशय धोक्याचे असणार, अतिशय काळजीचे असणार. मागील 2 दिवसात पडलेल्या पावसामुळे वाऱ्यामुळे झाडांच्या फांद्या तुटून पडल्यात. या फांद्या पडलेल्या पाहायला मिळत आहे. बऱ्याच ठिकाणी वाहतूक कोंडी झाली आहे. बऱ्याच ठिकाणी गावातील लाईटच्या ज्या वायर्स आहेत किंवा जे पोलवरचे लाईट्स आहेत तर ते पडलेले आहेत. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी संपर्क तुटलेला आहे. या पावसामुळे गावातील लोकांना सामान्य जीवन जगताना बऱ्याच अडचणी येत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होताना दिसत आहे. त्यामुळे लक्ष बघा, तुमच्या जिल्ह्याचं नाव या 8 जिल्ह्यामध्ये आहे का? तुमच्या जिल्ह्याचं नाव या 8 जिल्ह्यामध्ये असेल तर तुम्हाला विशेष काळजी आता घ्यावी लागणार. जर तुम्ही आधी काळजी घेतली तर तुमच्या शेती पिकाचं नुकसान होणार नाही. चला तर पाहूया ते कोणते असे जिल्हे आहेत की जे ढगफुटी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पहिला जिल्हा आहे रायगड. रायगडमध्ये चांगला जोर धरलाय. रायगड जिल्ह्यामध्ये घाट परिसरामध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. रायगड जिल्ह्यात पुढील 4 तास म्हणजे आजचा पूर्ण दिवस रात्र यामध्ये पावसाची भयानक शक्यता वर्तवण्यात आली आहे हवामान खात्याकडून. रायगड जिल्ह्यातील नागरिकांना हवामान खात्याने सतर्कतेचा इशारा दिलाय. रायगड जिल्ह्याला अतिवृष्टीचा रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. पुणे जिल्ह्यातील मान्सून पूर्व पावसाने धुमाकूळ घातलाच होता, पण आता पुणे जिल्ह्यामध्ये देखील तुरळक ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचं वातावरण निर्माण झाले. पुणे जिल्ह्यामध्ये पडलेल्या पावसामुळे रस्त्यावर काही ठिकाणी पाणी आलंय, छोटे मोठे धरणं त्या ठिकाणी भरून वाहत आहे, बंधारे भरून वाहत आहे, पण त्यामुळे नागरिकांची कोंडी होताना दिसली आहे.
बरेच वाहन हे रस्त्यावर अडकून पडली. या पावसामुळे पुणे जिल्ह्यातील नागरिकांचे हाल होत आहे. हवामान खात्याने पुणे जिल्ह्यातील नागरिकांना विशेष काळजी घेण्यासाठी सांगितलं आहे. पुणे जिल्ह्यातील नागरिकांना पुढील 4 तास हे काळजीचे असणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरूच आहे. गेल्या 4-5 दिवसापासून मुसळधार पावसाची बरसात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होत असतानाच कोल्हापूर जिल्ह्यालाही आता मोठा धोका पुढील येणाऱ्या 2-4 तासामध्ये होऊ शकतो, अशी माहिती हवामान विभागाकडून आलेली आहे. त्यामुळे अतिवृष्टीची शक्यता कोल्हापूर जिल्ह्यात वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे मराठवाड्यातला जिल्हा बीड, बीड जिल्ह्यामध्ये देखील तुरळक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता वर्तवण्यात येणार आहे. येणाऱ्या 4 तासामध्ये या पावसाचं प्रमाण वाढून भयानक पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आत्ताच बीड जिल्ह्यातील काही गावांचा संपर्क तुटलेला आहे. नागरिकांचे हाल यामुळे त्या ठिकाणी होत आहे. बीड जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं असं नाही, तर स्थानिक प्रशासन आहे, नागरिक आहेत, यांनाही मोठ्या प्रमाणात संकटाला सामोरं जावं लागत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांना देखील विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. किनारपट्टी लगतचा जिल्हा सिंधुदुर्ग असल्यामुळे इथे देखील मोठ्या प्रमाणात जे रौद्ररूप आहे मान्सूनचं ते पाहायला मिळू शकतं. मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा अंदाज सिंधुदुर्गमध्ये वर्तवण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ढगफुटी सदृश वातावरण निर्माण होण्याची देखील दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे आपलं नुकसान होऊ नये यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नागरिकांनी काळजी घेण्याचा इशारा दिला. पावसाची तीव्रता खूप जास्त असणार आहे. काही कळायच्या आत इतका पाऊस होईल की नद्या नाले एकत्र होऊ शकतात. ठाणे जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून पाऊस पडत आहे. पावसाचं प्रमाण हे अतिशय जास्त वाढणार असून नाशिकमध्ये देखील, नाशिक जिल्ह्यातील नागरिकांनी देखील आता त्या ठिकाणी सावध राहायचं आहे. कारण की नाशिकमध्ये सिटी जे शहराचं ठिकाण आहे तिथे पूर येऊ शकतो. नद्या नाले त्या ठिकाणी एकत्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यात राहणाऱ्या लोकांनी त्या ठिकाणी सावध होऊन जा. सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची संततधार सुरू आहे. हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या अंदाजानुसार साताऱ्यामध्ये घाटमाथ्यावर परिस्थितीमध्ये देखील जो आहे पूर परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे साताऱ्यातल्या लोकांनी देखील काळजी घेणं गरजेचं आहे. तर या जिल्ह्यामध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. इतरही जिल्ह्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय, तुमच्याकडे पावसाची काय परिस्थिती आहे, कमेंटमध्ये नक्की कळवा आणि येणाऱ्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.